हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट आता इथं पार्लरमध्ये आलो. रात्रीचं लग्न आहे आज. तर लग्नाची तयारी, मेकअप कसा करतो तो आज तुम्हाला दाखवेल मी. चला मग, माझा मेकअप सुरू झाला आहे आणि पूर्ण फायनल लुक तुम्हाला दाखवते मी. रात्रीचे वेगळे, आज वेगळे.
खूप स्मॉल, खूप सिंपल.
इथं माझी तयारी झाली पूर्ण. पूर्ण लुक तुम्हाला मी नंतर दाखवते. आता मी पार्लरमध्येच आहे अजून. आता इकडे दीपाचं चालू आहे मेकअप. तर दीपा बसली मेकअपला. तर आम्ही नंतर दाखवतो आमचं पूर्ण लुक, हॉलमध्ये गेल्यानंतरच दाखवतो. चला मग. तर आता आम्ही इथं लॉन्सला आलेलो आहोत आणि मस्त छान आता नेल्स बघा, पाहू शकता माझे नेल्स आर्ट पण मी केलेलं आहे.
लक्षातच नाही आता मला आठवण आली.
तर मी इथं मस्त दोघी जणी आलेलो आहे. सुरुवातीला दीपा आणि मी आलो, अजून पाहुणे येत आहे. आणि जसं जसं आता काय काय पुढे होते, एंट्री नवरदेवाची, नवरीची, ते तुमच्यासोबत सर्व शेअर करणार आम्ही. आणि इथं पाहू शकता आमच्या दोघींचा लुक.
हा, चल ये.
बघा, चाललंय छान तयारी केली क्याराने, दिशूनी. क्यारा, हे बघा किती छान. आणि इथे श्रीनाथ कृपा लॉन्स. इकडे या, इकडे बघा सर्वांनी. अद्विक. आणि इथे सर्व सेटअप लागला आहे लग्नाचं, पाहू शकता. हा आहे ना, यायला सुरुवात झाली आहे.
या ना.
Hello chi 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 hello chi hello chi.
हे ताईंनी वॉशिंग मशीन घेतलंय. मी तर हा गॅस घेतला, तुम्हाला माहितीच आहे. हे भांडे तिला लागणारे तेवढे भांडे, सोफा. काय असतं हे बघा, हे डोक्यावर घेऊन नाचवतात ना, असं शेवंती म्हणतात त्याला.
अतिशय सुंदर अशी ही श्रीनाथ कृपा लॉनची व्यवस्था, त्याचबरोबर श्री गायकवाड सर आणि मानसी सर यांचीही येथे उपस्थिती.
आणि इथं सर्वजण असे बसलेले.
त्याच अतिशय सुंदर असं यांचं हे व्यवस्थापन, लॉनचं व्यवस्थापन सुंदर.
बसलेले आहेत. आता नवरीला अजून अर्धा तास लागेल, तोपर्यंत बाकीचं सेटअप वगैरे सर्व चालू आहे, तर रचायचं वगैरे.
आणखी एका भक्तिगीताकडे वळूया.
तर चला मग आता तिकडे स्वागतासाठी आम्ही उभं राहणार आहे दीपान मी, तर तिकडे जातो आहोत. चला.
अरे संसार संसाराची.
मालती आहे. आम्ही जेव्हा सुट्ट्यांमध्ये जायचो ना तर तेव्हा खूप खेळायचो आणि भांडे ना आपण खूप खेळायचो ना, पकडा पकडी, लय मजा यायची पहिल्यांदा.
हा हो, नको का व्हिडिओ
आता बघ किती बदलला चेहरा मालतीचा.
जाणार का?
मालतीची ही मुलगी, काय नाव आहे?
रिधी.
रिधी. आणि हा मुलगा, तुझं नाव?
मयंक.
मयंक. आणि किती मोठे मुलं झाले बापरे. आम्ही किती छोटे छोटे, असं वाटतं का एवढं किती मोठं होऊन गेलो आज. अजून 4-5 वर्षांनी म्हातारे हो का काय, एवढे मोठे मुलं झाले आता.
अगं आता किती वर्ष झालं मग.
आणि खूप मजा यायची ना तेव्हा.
हो, लहान होतो तेव्हा.
जाऊ नको दूर तू, कशी आहे समोर तू, माझा रंग तुझ तुझा रंग मला दे. कधी कसं कुठे तुला सांग मी वाट पाहणी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा.
काढ का फोटो? थांब. माझे मामी मामा एकदम जीव लावते लहानपणापासून, एकदम त्यांच्या जवळच खूप जायची मी ना मामाकडे. आणि लहानपणी खूप ड्रेस आई मामा भारी भारी घेऊन जायचे. मुंबईला गेली का. आणि ही मामाची मुलगी तेव्हा खूप छोटी. आणि लग्न होतं तेव्हा, एक वर्ष झालं लग्नाला. आणि अशी आमची माधुरी, मामाची एकटीच मुलगी आहे. आणि हा काकू आहे, लहानपणापासून आम्ही खूप जायचो सोबत. आम्हाला खूप काय काय खायला द्यायचा आणि खायला किती द्यायचं, हे खायला ते खायला, खूप लाड करायचा त्या लहानपणापासून.
माझ्या आवडीची सोनी.
आणि असं आहे लाडकी आमच्या काकू. खूप दिवसातून भेट झालेली आहे.
सगळे सुंदर.
खाऊ नको. आता ते मध्ये काय खाऊ घालून आणले. आता शेवंती घेऊन नाचवणार आहे. आता डान्स बघा आमचा, है ना, एकदम भारी. चला ग, नाही तू सुद्धा जा ना. चला ना.
दे का मोबाईल काढायला? दीदी, आमचा काढ.